Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गोंदियाच्या सूर्यटोला जळीतकांडातील आरोपीला फाशीची शिक्षा, पहिल्यांदाच असं घडलं. गोंदियाच्या सूर्यटोला जळीतकांडातील आरोपी किशोर शेंडे याला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आहे. गोंदिया जिल्हा सत्र न्यायालयाने हा निकाल दिला. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेतलेल्या आरोपी किशोर शेंडे याने मध्यरात्री सासरा, पत्नी आणि मुलाला जिवंत जाळले होते. मागील वर्षी फेब्रुवारीमध्ये ही धक्कादायक घटना घडली होती. अशातच आता गोंदिया जिल्हा सत्र न्यायालयाने आरोपीला फाशीची शिक्षा सुनावली आहे. गोंदिया जिल्हा सत्र न्यायालयाने पहिल्यांदाच फाशीची शिक्षा सुनावल्याची घटना घडली आहे. नेमकं काय झालं होतं? गोंदिया शहराच्या सूर्यटोला भागात राहणारी महिला चौदा फेब्रुवारी दोन हजार तेवीस माहेरी आली असताना तिच्या पतीने सासरी येत पत्नी तसेच पाच वर्षीय मुलगा आणि सासऱ्याच्या अंगावर पेट्रोल टाकून त्यांना जिवंत जाळले होते. त्यानंतर पोलिसांनी आरोपीला काही तासातच अटक केली होती. अशातच आज गोंदिया जिल्हा सत्र न्यायालयाने आरोपी किशोर शेंडे याला आज फाशीची शिक्षा सुनावली आहे. सदर घटना चौदा फेब्रुवारी दोन हजार तेवीसला घडली होती. या प्रकरणी विविध सामाजिक संघटनांनी आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली होती. या संदर्भात कॅन्डल मार्च देखील काढण्यात आला होता. हे प्रकरण गोंदिया जिल्हा सत्र न्यायालयात सुरू होते. अखेर या प्रकरणी आज नऊ मे दोन हजार चोवीसला गोंदिया जिल्हा सत्र न्यायालयाने आरोपीला फाशीची शिक्षा सुनावली आहे. गोंदिया जिल्हा सत्र न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश एन बी लवटे यांनी आरोपीला फाशीची शिक्षा सुनावली आहे. दरम्यान हा निकाल कॉन्फरेशनकरिता हायकोर्टात जाणार असून तिथून ही शिक्षा अंमलात येणार असल्याची माहिती वकील विजय कोल्हे यांनी दिली आहे. तर या प्रकरणाची गंभीरता पाहता या प्रकरणात सरकारी वकील म्हणून नागपूर कोर्टात काम करीत असलेले सरकारी वकील विजय कोल्हे यांची नियुक्ती करण्यात आली होती. या प्रकरणात आरोपीला शिक्षा सुनावण्याकरिता महत्त्वाचे पुरावे घेत युक्तिवाद केल्याने आज हा निकाल मार्गी लागला. कोर्टाच्या निर्णयानंतर पीडितांच्या कुटुंबियांनी समाधान व्यक्त केलं आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, गोंदिया.
दुहेरी हत्याकांडाने पूर्ण शहर हादरलं होतं. सूर्यटोला नावाची जी जागा आहे, रामनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जी वस्ती आहे, तिथल्या सगळ्या नागरिकांमध्ये एक प्रकारची भीती आणि चिडीचं प्रचंड रोष असलेलं असं एक वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं. आणि अशा परिस्थितीमध्ये याच्यामध्ये योग्य तो तपास केला, आरोपीला ताब्यात घेतलं आणि सव्वा वर्षाच्या आतमध्ये माननीय न्यायालयाने हा निकाल दिलेला आहे, ज्याच्यामध्ये मरोस्तोवर फाशीची शिक्षा ही सुनावण्यात आलेली आहे. खरं तर याच्यामध्ये पोलीस स्टेशनचे सगळे अधिकारी, अंमलदार जे या तपासामध्ये गुंतलेले होते, त्याचबरोबर याच्यातले साक्षीदार, नागरिक पंच ज्यांनी आम्हाला सगळ्यांना याच्यामध्ये मदत केली, या सी एम एस एलचे सगळे अंमलदार यांनी याच्यामध्ये व्यवस्थित पैरवी काम केलं. त्याचबरोबर आपले सरकारी वकील तसंच विशेष वकील कोल्हे साहेब ज्यांनी ही केस सरकारच्या बाजूने चालवली आणि त्याचबरोबर माननीय न्यायालय लवटे साहेब ज्यांनी याच्यामध्ये योग्य तो न्यायनिवाडा केला, या सगळ्या लोकांमुळे हे सगळं शक्य झालं. आणि त्यामुळं आपले सगळे अधिकारी, अंमलदार, सगळे नागरिक जे यामध्ये एक साक्षीदार म्हणून काम करत होते, पंच म्हणून काम करत होते, यांचं खरं तर म्हणावं तेवढं कौतुक कमी आहे. अशाच पद्धतीने एक चांगली टीम तयार करून इथून पुढेही सगळ्यांनी काम करावं, जेणेकरून आपण आपल्या गोंदियाला एक सुरक्षित असं वातावरण अजून चांगल्या पद्धतीने देऊ शकू.
सर, गोंदियामध्ये फेब्रुवारी दोन हजार ते तेवीसमध्ये घटना झालेली होती मर्डरची, त्या प्रकरणाचा आपण या ठिकाणी खुलासा केलेला आहे.
हं.
काय सांगाल, एकंदरीत आरोपीला कशा पद्धतीने शिक्षा झालेली आहे?
आज अ, प्रथम तदर्थ न्यायाधीश श्री लवटे साहेब यांनी आरोपी किशोर शेंडे याला कलम तीनशे दोन अन्वये अ, याच्यामधले जे मृतक होते अ, <clears throat> आरती, त्याच्यानंतर जय आणि देवानंद मेश्राम या तिघांनाही जाळून ठार मारल्याप्रकरणी फाशीची शिक्षा सुनावलेली आहे. आणि या केसमध्ये ही रेअरेस्ट ऑफ रेअर केस का होती, यामध्ये या आरोपींनी त्यांना अ, तिघांनाही ते स्वतःचे त्याचे जवळचे नातेवाईक होते, त्यांना जाळून त्यांनी मारून टाकलं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी होती की ते तिन्ही जे विक्टीम होते ते डिफेन्सलेस होते, कारण एक चार वर्षाचा मुलगा होता, एक त्याची पत्नी होती तीस वर्षाची स्त्री, आणि तिसऱ्या व्यक्ती जे देवानंद होते त्याचे सासरे ते <clears throat> पॅरालिटिक होते. त्यामुळं ही दुर्मिळातली दुर्मिळ घटना होती, म्हणून न्यायालयाने सारासार विचार करून आज या केसमध्ये गोंदियाच्या जिल्हा निर्मिती झाल्यानंतर त्यांच्या इतिहासातली पहिली फाशीची शिक्षा आहे.
सर, आपलं नाव आणि पद. आपलं नाव आणि पद.
हां, मी विजय कोल्हे, विशेष सरकारी वकील आहे. शासनाने माझी विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती केली होती आणि याच्यामध्ये आम्ही सहा महिन्यामध्येच हा खटला निकाली लावला आहे.
माझं नाव भारती रमेश चचाने आहे. जे आरती किशोर शेंडे त्यांची मी वहिनी लागतो आणि ममताबाई मेश्राम आमच्या घरासमोर राहत होते, ती आपल्या माहेरी आली होती. तिला खूप तिचे घरचे भा जे नवरा होता त्यांना खूप त्रास करत होते, तर त्यामुळे ते दोन महिन्याच्या नं पासून आमच्याकडे सुरटला राहत होती. त्या दिवशी चौदा तारखेला फेब्रुवारीला ते रात्री आले, रात्री बारा वाजता ना पेट्रोल टाकून त्यांनी आग लावली आणि त्यामुळे ते आरती मरम जाग्या आरती आणि ते तिचे वडील होते ते जाग्यावरच मरण पावले आणि आरती आणि तिचा मुलगा जय त्याला नागपूरला नेण्यात आले. काही दिवसां आठ तीन दि एक दिवसाच्या नंतर तो मुलगा मरण पावला ना, आठ दिवसाच्या नंतर ते आरती मरण पावली. पण त्यामुळे आम्हाला काही न्याय मिळाला नव्हता. आता एक वर्षा एक चौदा महिन्याच्या नंतर आम्हाला न्याय मिळाला आहे. त्याला फाशीची शिक्षा झाली आहे आणि त्याच्या आत्म्याला आरती आणि जय आणि देवाराम मेश्राम यांच्या आत्म्याला संतोष झाले आहे. पण आमचा एक अशी इच्छा आहे की जे न्याय मिळाला आम्हाला तो न्याय कायम राहिला पाहिजे आणि त्याला फाशीच झाली पाहिजे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.